नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या घराची शोभा वाढवण्यासाठी आपण बरेच झाडं लावत असतो, परंतु बरेच झाडं असे आहेत की ते आपल्याला वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला लावणं हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. आता बरेच झाडं आपण शो म्हणून लावत असतो, परंतु काही झाडं असे असतात की ते घराची शोभा तर वाढवतात, त्याचबरोबर आपल्याबरोबर आपली जी प्रगती आहे तीही प्रगती वाढवण्याचं काम करत असतं. तर ते झाड म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेड प्लांट हे झाडाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. म्हणजे बरेच जण हे झाड लावत असतात, परंतु हे झाड लावण्याची योग्य दिशा कोणती आहे, कोणत्या घराच्या कोणत्या दिशेला लावलं पाहिजे, कोणत्या दिशेला लावू नये, तर त्याविषयीच आजचा व्हिडिओ असणार आहे. तर हे झाड शक्यतो आपण बरेच जण लोक शो म्हणून पण लावत असतात. तर बरेच लोक आपल्या गॅलरीत, गार्डनमध्ये, तसेच आपल्या घरामध्ये, घराच्या आतमध्ये, गॅलरीत असे हे झाड आपल्याला लावत असतात. हे झाड सहज कुठेही नर्सरीमध्ये उपलब्ध असतं किंवा ह्या झाडाची अगदी फांदी जरी लावली तरी हे झाड पटकन ते हिरवंगार असं दिसतं आणि पटकन ते उगवत असतं. तर हे झाड जड प्लांटचे जे झाड आहे ते आपण का लावायचे असते, तर हे झाड जे आहे तर ते आपल्याला वृद्धी, धनसंपदा वाढवण्याचे काम करत असतात. तशीच आपली प्रगतीही वाढवत असतं. तशीच आपली धार्मिक जी काही आपली पूजा वगैरे असेल तेही वाढवण्याचं काम हे झाड करत असतं. जर आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर तुम्ही हे जर झाड लावत असाल तर ते आपल्या सौभाग्य वाढवण्याचं काम करत असतं मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर लावलं तर. परंतु जर तुम्ही फ्लॅटमध्ये जर राहत असाल तर मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर सूर्यप्रकाश येत नसतो कधी कधी बऱ्याच वेळेला, तर अशा वेळेस आपण दोन झाडं लावायची आहे. एक आपल्या गॅलरीमध्ये लावायचं आहे आणि एक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचं आहे. कारण त्या झाडाला सूर्यप्रकाश लागत असतो. जे थोडा वेळ ते झाड सूर्यप्रकाशामध्येही ठेवायचं असतं आणि थोडा वेळ आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळही लावायचं असतं. त्यामुळे आपण अल्टरनेट करून हे झाड लावू शकतो. म्हणजे जसं की काही दिवस आपण ते गॅलरीत ठेवू शकतो आणि काही दिवस सूर्यप्रकाशामध्ये, काही दिवस आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण हे झाड ठेवू शकतो. जर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर लावत असाल हे जेड प्लांटचं झाड, तर ते झाड आपण जाताना म्हणजे आपण एक्झिट करतो किंवा आपण बाहेर जातो त्यावेळेस तुमच्या ते झाड उजव्या हाताला आले पाहिजे. आणि हॉलमध्ये जर लावत असाल तर तुम्ही ते दक्षिण किंवा पूर्व दिशेला कुंडी ठेवू शकतात किंवा हे झाड लावू शकतात. हे झाड धन आकर्षित करण्याचे काम करत असतात. तसेच आपल्या घरामध्ये धनाची वृद्धी होत असती आणि कर्जबाजारीपणातून आपली मुक्तता होत असती. तसंच हे झाड घरात सकारात्मक वातावरण निर्माण करत असतं आणि जे नकारात्मक वातावरण आहे तर ते नष्ट करण्याचं काम हे झाड करत असतं. ह्या झाडाकडे बघितल्यानंतर आपल्याला उत्साही जी एनर्जी असती, म्हणजे पॉझिटिव्हिटी जी असती ना, तर ती आपली ती वाढवण्याचं काम हे झाड करत असतं किंवा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी बरकत आणण्याचं काम हे झाड करत असतं. वास्तुशास्त्रानुसार धन आणि भाग्याचं स्वागत करण्याचं काम हे जेड प्लांटचं झाड करत असतं. आणि हे जर दक्षिण पूर्व दिशेला जर आपण लावलं तर त्यामुळे आपल्या तिकडे शुक्रग्रह हा आपला आकर्षित होत असतो त्या झाडाकडे आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मीची कधीही कमी पडत नाही. धनधान्य वृद्धी आपल्या घरामध्ये नेहमी होत असते, कारण शुक्रग्रह हा धनधान्याचं प्रतीक आहे किंवा लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून आपल्याकडे कधीही ती कमतरता भासत नाही. जर तुम्हाला मुलांच्या अभ्यासात जर प्रगती पाहिजे असेल, तुमच्या मुलाचं चांगलं उच्च शिक्षण झालं पाहिजे किंवा मुलांचा अभ्यासामध्ये चांगलं डोकं चालण्यासाठी हे झाड तुम्हाला पश्चिम दिशेला लावायचं आहे, जेणेकरून मुलांची अभ्यासामधली प्रगती चांगली होत असते. आता वास्तुशास्त्रानुसार जड प्लांट हे कधीही बाथरूम व बेडमध्ये लावायचे नसते, कारण या झाडाला कधीही घाण पाणी टाकायचे नसते, कारण हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि अंधारातही ठेवायचं नसतं, का ते नेहमी सूर्यप्रकाशामध्येच ठेवायचं असतं, जेणेकरून अंधारात ठेवल्यामुळे ते निगेटिव्हिटी पसरवत असतं सगळीकडे. त्यामुळे आपल्याला हे झाड नेहमी सूर्यप्रकाशात ठेवायचं असतं किंवा जिथे उजेड आहे त्या ठिकाणी ठेवायचं असतं. आणि वास्तुशास्त्रानुसार त्याला कोणत्याही प्रकारचं म्हणजे कसल्याही प्रकारचे घाण हात लागणार नाही किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी तिथपर्यंत पोहोचणार नाही, याचा आपल्याला म्हणजे हा विचार करूनच आपल्याला ते झाड लावायचं आहे. तर हे झाड तुम्ही जर असेल कुठे तर नक्कीच लावा, म्हणजे तुमच्या घरामध्ये धनधान्य वृद्धी तसेच लक्ष्मी आकर्षित करणारं हे झाड आहे. श्री स्वामी समर्थ.